oh. <muchas> The साईबाबांच्या पावन नगरीत आज प्रथमच महान धर्मगुरू साधू संत व महंत यांची रथातून भव्य मिरवणूक आणि संत पंगज सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडलाय श्री साईबाबांच्या पावन नगरीतील देशभरातील शेकडो महान धर्मगुरू साधू संत व महंत यांची मोठी उपस्थिती लाभली असून या ऐतिहासिक संतपूजनांनी संत पंगत कार्यक्रमानं संपूर्ण साईनगरी भक्तिभावना आणि आध्यात्मिकतेनं उजळून निघाली आहे या मेळाव्यात विविध धार्मिक परंपरांचे संत महंत आचार्य पीठाधीश मठाधिपती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी तसेच शिर्डी नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते सुमित्रा काकी कोते प्रभाकर अण्णा कोते धनराज कोते हरिश्चंद्र कोते अरविंद अप्पा कोते आणि कोते कुटुंबासह शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने हा ऐतिहासिक संतसोहळा मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या साधू संतांच्या उपस्थितीमुळे भक्तजनांमध्ये मोठा उत्साह हो पाहायला मिळाला तर उपस्थित सर्व साधू संत महंतांचा यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला दरम्यान समाजातील ऐक्य राष्ट्र एकात्मता आणि आध्यात्मिक मूल्य दृढ करण्याचा संदेश देण्यात आला तसे शिर्डी ही केवळ देशातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील आध्यात्मिक शक्तीचे केंद्र असल्याचं मत सर्व संत धर्मगुरूंनी व्यक्त केलंय आहे हा ऐतिहासिक साधू संत पूजन आणि संत पंगत कार्यक्रम शिर्डीच्या आध्यात्मिक परंपरेला नवा आयाम देणारा ठरल्याची भावना साधु संतान आयोजक उत्सव व्यक्त मंचस्थ उपस्थित त्रंबकेश्वर सरदर्शन साधु समाज के सर्व प्रतिनिधिगण महात्मा एवं यजमान परिवार बापूजी एवं उनके धर्म पत्नी उनके पुत्र और साई सिद्धि मित्र मंडली गणेश मित्र मंडली के सभी कार्यकर्ता वडिलों बहनों और इस संतों की दर्शन की झांकी के लिए अपना कीमती समय निकाल कर आए हुए सभी सनातन श्रद्धाल सनातन धर्मावलंबी भक्तगणों संपूर्ण संसार में सबसे पहले जिनकी पूजा होती है उनका ये दस दिन का त्यौहार आता है गणेश चतुर्थी से आनंद चतुर् चो, गणेश चौथ से आनंद चतुर्दशी तक ऐसी हमारे सनातन धर्म में मान्यता है और पिछले कई सालों से जब हम अंग्रेजों की गुलामी में थे और उस समय में जिनकी शुरुआत महाराष्ट्र से हुई है ये उत्सव की गणेश जी तो पहले भी थे आज भी है हम सब नहीं रहेंगे लेकिन ये तो व्यवस्था रहेगी लेकिन कहने का मतलब है कि इस भूमि से मैं आज ये, ये बोल रहा हूँ कि सबसे ज्यादा महाराष्ट्र में ही हर गली में हर नुकड़ पर हर चौराहे पे दस दिन का त्योहार श्रद्धा प्रेम और, और सच्ची भावना से उत्सव मनाया जाता है गणेश जी का विधिवत उनकी प्रतिमा का पूजन करके सरसोपचार राजोपचार बाद में दसवें दिन उनको जल जल में विसर्जित किया जाता है लेकिन दस दिनों के दरमियान रीति सिद्धि बल बुद्धि के दादा का जो श्रद्धा पूर्वक प्रेम से पूजन इत्यादि होता है वास्तव में सभी के जीवन में सभी की व्यवस्थाओं में उनका बड़ा प्रभाव पड़ता है व्यक्ति की धर्म के प्रति आस्था श्रद्धा बढ़ती है और गणनायक है विघ्नहरता है हमारे सभी के जीवन में जो भी विघ्न बाधाएं कष्ट इत्यादि आते हैं तो उनको गणेश जी की कृपा से दूर हो जाते हैं और संसार में सबसे पूजनीय प्रथम पूजनीय जो इनका माता पिता से वरदान प्राप्त हुआ है कि जिससे जब तक गणेश की पूजा नहीं होगी तब तक कोई पूजा जो है स्वीकार नहीं की जाती है तो ऐसे सिद्ध गणेश भगवान की पूजा में यजमान परिवार पूरा शिरडी नगर हर्ष के साथ हमारे सनातन के महात्मा संतों गुरु लोगों का स्वागत वंदन अभिनंदन किया और इस समारोह के साक्षी बने आने वाले समय में भविष्य में भी ऐसे दिव्य सनातन के प्रोग्राम प्रतिष्ठान ऐसे अच्छे अच्छे उत्सव हमारे सनातन धर्म के यहाँ पावन नगरी में मनाते रहे सभी लोग संतों के आशीर्वाद प्रदान करते रहे यजमान परिवार एवं इस प्रसंग में जो भी धर्म धन से समाहित हुए हैं, जिन्होंने अपना समय से लेकर सारी व्यवस्था का संतों के प्रति सहयोग किया है उन्हें सभी को मंच के माध्यम से धर्म गुरु होने के नाते से आशीर्वाद देता हूँ और यम यम चिंतित काम तम तम प्राप्त होती निश्चित यदि आप सनातन के लिए जो कार्य का संकल्प करोगे स्वयं परमात्मा उसे निर्विघ्नता पूर्ण करेंगे ऐसे विघ्न भगवान के चरणों में प्रणाम करते हुए ओम नमः पार्वती फते हर महादेव दर्शन पूजन मेला आयोजित केलेला आहे निमित्तानं आलेले भारतवर्षातील सर्व आघाड्यांचे महंत थानापती सेक्रेटरी आणि उच्चस्तरीय महामंत्री हे सर्व या ठिकाणी हजर आहेत मी सांगू इच्छितो पुळीकन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिथ देवा ज्याप्रमाणे आपल्या कुळामध्ये भगवान परमात्म्याची जर भगवान परमात्म्याचा सा, साधू संतांचा सा आशीर्वाद असेल तरच ही ही काम केली जातात की साधू साधूचं दर्शन खूप दुर्लभ आहे या मी जास्त लांबवायचा प्रयत्न करणार नाही कारण या ठिकाणी एक बसणारे सर्वच ओनणार आहेत सर्व, सर्व धर्मगुरू आहेत आदरणीय आमचे विष्णू दिनजी महाराज आखा जुन्या आखाड्याचे सेक्रेटरी आहेत आमचे भरतबाजी महाराज आव्हानाखाड्याचे महामंत्री आहेत आमचे सहजानंदी महाराज आहेत मनीषगिरीजी महाराज आहेत आमचे हे सर्व धनंजयगिरीजी महाराज आहेत निरंजनी आखाड्याचे सर्व तेराही आखाड्यांचे जे बी काही प्रमुख असतील त्यांना प्रथमता नमनारायण लहान तोंडी मोठा घास घेतलेला जाईल म्हणून या परिवाराला भगवान गोपालकृष्ण श्री संत जनार्दन स्वामी माऊली महाविष्ण ज्ञानेश्वर महाराज प्रभू रामचंद्र आणि साईबाबा या परिवारावर अखंड असच प्रेम वरसत राहो प्रेमाची कृपा यांच्या वर अखंड अशी धारा राहो आणि मी माझ्या वालीला असा पूर्णविराम देतो हरिवम तत् सत हरिओम तत्व साईबाबांच्या पुण्यनिगरीमध्ये सर्व साधू संत म्हणतात यांचा सुधीरजी महाराज आणि कोटे परिवाराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो श्री गिरी महाराज अशकानंद महाराज उपस्थित असलेले व्यासपीठावर बसलेले सगळे साधू संत महंत आणि कार्यक्रमाला उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी यांचं पण मी मनापासून स्वागत करतो खरं म्हणजे हा आमच्या आयुष्यातला पोते परिवाराच्या आयुष्यातल्या सगळ्यात आनंदाचा आणि क्षणिक आता क्षण आहे आणि विष्णुगिरी महाराजांना जेव्हा मी निमंत्रित केलो किंवा के भेटलो तर त्यांनी सांगितलं कार्यक्रम काय तुमच्याकडे कशासाठी तुम्ही बोलावता मी म्हणलो गुरुजी महाराज खरं म्हणजे आता गणपतीचा पण उत्सव चालू आहे आणि माझ्या मुलाची पण एंगेजमेंट झालेली आहे आणि सुधीरजी महाराजांचं पण चालू आहे तर आपण तेवढी परवानगी द्या अशी त्यांना विनंती केली आणि तुरंत विष्णुगिरी महाराजांनी तुरंत परवानगी दिली त्यांनी सांगितलं का शनिवारी कार्यक्रम करा मी सगळ्या साधू संत महंतांना सगळ्या मान्यवरांना मी मध्ये घेऊन येतो आणि आपल्या सिडीकरांच्या दृष्टीने हा ऐतिहासिक क्षण म्हणावं लागेल असं मला वाटतं कारण अनेक प्रकारच्या मिरवणुका झाल्या अनेक प्रकारच्या जेव्हा राजकीय लोक निवडून येतात राजकीय निवड निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणूक होतात पण आता नंद महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अशी कुठल्या प्रकारची मिरवणूक झाली नाही अशा प्रकारची मिरवणूक आपण साईबाबांच्या प्रवेशद्वारापासून काढली त्यामध्ये बग्गी आणि घोड्याचा त्या, त्या मिरवणुकीमध्ये प्रत्यक्ष महाराजांना त्याच्यावर बसून साधू संतांना त्याच्यावर बसून आणि अनेक साधू संतांनी आनंद घेतला अशी मिरवणूक आम्हाला वाटलं का शिर्डीमध्ये एखाद्या कुंभमेळ्यामध्ये होती पण शिर्डीमध्ये कुंभमेळा छोटासा झाला काय अशा प्रकारचं आज आम्हाला वाटलं इतका मोठा आनंद आज खरं म्हणजे आमच्या परिवाराला आणि वैयक्तिक जे झालेला आहे खरं म्हणजे यामध्ये आभार मानायचे ते विष्णुगिरी महाराजांचे विष्णुगिरी महाराजांनी सांगितलं का हा कार्यक्रम घेताना हा कार्यक्रम वैयक्तिक कोणाच्या घरी घेतला जात नाही शक्यतो हा कार्यक्रम आखड्यावर घेतला जातो मी निमंत्रण केलं म्हणलं आकडेवर पण चालेल पण ते म्हणजे तुमची इच्छा काय मी म्हटलं माझी इच्छा आहे का आमच्या सिटीमध्ये बामनच्या नगरीमध्ये आणि परिवारामध्ये झाला पाहिजे तर परिवारामध्ये करण्याचं त्यांनी खरोखर एक क्षणाचा विलंब मारा न करता एवढं मोठं उदात्त मन केलं एवढं मोठं मन केलं आणि त्यांनी सांगितलं का शनिवारी तुमची इथं कार्यक्रम होईल म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराजांच्या मनापासून अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो खरं म्हणजे आमचा पोते परिवाराचा परिचय काशिकानंद महाराजांनी सांगितला आमचं कुटुंब तसंच जनार्दन स्वामींच्या सहवासामधले गोविंदराव शंकरराव कोते पाटील त्यांचे बंधू आणि आमचे बंधू पराकरराव असतील डॉक्टर असतील आमचे सगळे परिवारातले लोक जनार्दन स्वामींचे परम भक्त परम शिष्य कालांतराने आमच्या परिवाराला सातत्याने धार्मिक आवड असल्यामुळं कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाचा नियोजन आम्ही सातत्याने करतो आप मां सभी महाराज लोगों को यही मालूम होना चाहिए कि मैं सीडी में जब पहला था पहला नगर अध्यक्ष ये सीडी में काम कर रहा था मैं 2001 से 2025 तक 2500 लड़का लड़की की शादी 1 रुपए में की गई हमारा भाग्य का ये हमारा भाग्य इसमें खाली 2 सवा रुपए में हम शादी किए महाराज हमारा वार्ड प्रकरण में नाम आया है साई सिटी चार्टर ट्रस्ट बोल के वही ट्रस्ट के माध्यम से हम एक इतना एक अच्छा काम करते हैं अक्षय तृतीय के माध्यम से वही वो, वो काम हर साल करते हैं पच्चीस तो लोगों का अभी तक शादी किया है अगले साल भी जैसे काशीनाथ महाराज ने अभी बोला कि हर साल ये कार्यक्रम होना चाहिए हम आपको अभी यही मन पे बोल रहे हैं कि अगले साल उसके अगले साल अगले साल अगले साल जब आपका आशीर्वाद होगा हो हर साल ये कार्यक्रम हमारे सीडी में होगा ये आपको दुआव दिया जाए ये कार्यक्रम करने के लिए मेहनत तो कुछ नहीं है बाबा ने तो बहुत कुछ दिया है हमारे जनार्दन स्वामी के आशीर्वाद है विष्णुगिरि जी महाराज के आशीर्वाद है सुधीर जी महाराज के आशीर्वाद है काशिकानंद महाराज जी के आशीर्वाद है आप सब लोगों का आशीर्वाद है ये आशीर्वाद के ऊपर हम अभी अगले साल उसके अगले साल हमेशा इससे भी बड़ा कार्यक्रम देंगे जहां पूरा हमारा डिस्ट्रिक्ट देखा होगा इतना बड़ा कार्यक्रम देंगे अभी तो ये पहला कार्यक्रम है विष्णु महाराज ये पहला कार्यक्रम है आगे बार हम परमिशन देंगे तो आपको हत्ती पे सवार करके याद आएंगे ये हमारी उम्मीद है अन्य सगड़े काम करता नहीं तुमसे सगन आशीर्वाद क्यों सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना खूप आनंद म्हणतो पण आर्थिक ऊर्जा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद विष्णुगुरी महाराजांचे आशीर्वाद सुधीरजी महाराजांच्या आशीर्वाद शासिकानंद महाराजांचे आशीर्वाद उपस्थित असलेल्या मंचवर सगळे आशीर्वाद हे घेऊन उद्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची जी ऊर्जा मिळणार आहे ती कुठेही कमी पडणार नाही असं मला विश्वास वाटतो आणि याच विश्वासावर भविष्यकाळामध्ये आपण सांगाल ती सेवा करण्यासाठी आमचा खोते परिवार पूर्णपणे तयार राहील अशी मी तुम्हाला खात्री देतो आणि त्याचबरोबर माझ्या आयुष्यामध्ये अनेक संत म्हणत आले त्यामध्ये विष्णुगिरीजी महाराज आले सुदरीजी महाराज आले काशिकानंद महाराज आले त्या महाराजांचं आणि उपस्थित आलेल्या सगळ्या महाराजांचं आमच्या कोते परिवाराच्या वतीने आणि शिर्डीकरांच्या वतीने मनपूर्वक मनापासून अभिनंदन करतो खुश खबर शिर्डी सह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्का पाव साधापाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लस्सी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रोडक्ट उपलब्ध आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत रिंग रोडलगत युनियन बँक समोर शिर्डी प्रोप रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस ए बी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गे शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी